महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हिंगोली लोकसभेचे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांची जोरदार तयारी. भाजप पक्षामध्ये बंड करून अपक्ष म्हणून रामदास पाटील सोमठाणकर, श्याम भारती महाराज व ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले होते. परंतु रामदास पाटील सोमठाणकर व श्याम भारती महाराज यांनी अपक्ष उमेदवारी मागे घेतली. मात्र ॲडव्होकेट शिवाजी जाधव हे अपक्ष उमेदवारी लढवण्यासाठी ठाम आहे आणि त्यांनी त्यांच्या प्रचारालाही जोरदार सुरुवात केली आहे. शिवसेनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख आनंदराव जाधव यांनी असे म्हटले की ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देतील असं मात्र कुठेही होणार नाही, असे ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. असे विधान करणे म्हणजे मतदारांची दिशाभूल करणे आहे. त्यामुळे या अशा केलेल्या विधानाला मी गंभीररित्या घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना लेखी तक्रारी करणारही, असे ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
हिंगोलीच्या एका कार्यक्रमामध्ये आनंदराव जाधव यांनी असं स्टेटमेंट केलंय की तुम्ही बाबूराव कदम कोहळीकर जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना जाहीर पाठिंबा देणार आहात असं त्यांचं वक्तव्य आहे. कसं पाहता?
हिंगोली लोकसभेची निवडणूक लढवाय अपक्ष म्हणून लढवायचा मी फार विचार करून निर्णय घेतलाय. निवडणुकीला मी जेव्हा फॉर्म भरला त्यावेळेस मला पक्षाच्या ज्येष्ठ मंडळींचे फोन आले, मुख्यमंत्र्याचे फोन आले, बरीचशी मंडळी इथे केंद्रीय मंत्री सुद्धा आले होते हिंगोलीला. परंतु मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिलो आणि एक क्लिप आता युट्यूब चॅनलला जी व्हायरल होत आहे ती क्लिप बघितल्यावर माझ्या संदर्भात जी क्लिप व्हायरल होते मला खूप आश्चर्य वाटलं. यामध्ये असं म्हटलंय की माझ्या कोणीतरी निकटवर्तीयाने श्रीयुत आनंद जाधव जे संपर्क प्रमुख आहेत, ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, महायुतीचे आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचा ते प्रचार करतायत. एक जबाबदार व्यक्ती त्यांनी असं स्टेटमेंट दिलं की ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव येत्या वीस तारखेला पंतप्रधान मोदी साहेबांची सभा आहे आणि तिथे महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहे. आणि त्याचं काय बेसिस, तर माझ्या कोणीतरी निकटवर्तीयाने त्यांना सांगितलं. माझा कुणीही निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे जाऊ शकतो आणि असं सांगू शकतो किंवा त्यांनी माहित नाही कुठल्या आधारावर हे स्टेटमेंट केलं. अतिशय गंभीर असं हे विधान आहे आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की एका जबाबदार नेत्यानं हे असं विधान करावं. या विधानामुळे हिंगोली लोकसभेच्या मतदारांची दिशाभूल होत आहे. हे स्टेटमेंट व्हायरल होत आहे आणि यामुळे माझ्या मत माझ्या मला जे मतदान होणार आहे त्याच्यावरही परिणाम होणार आहे. आणि एवढे सिनियर आनंद जाधव साहेब आहेत, त्यांना एवढे कळत नाही की असं स्टेटमेंट केल्यामुळे त्यांच्या उमेदवाराची उमेदवारी धोक्यात येऊ शकते. याची आम्ही गंभीर दखल घेतली आहे. मी उद्या रिटर्निंग ऑफिसरला लेखी तक्रार सुद्धा देत आहे की अशा नेत्यांना त्यांनी नोटीस काढावी आणि असेच त्यांना विचारणा करावी किंवा यांनी यापुढे भविष्यात असे बेजबाबदार स्टेटमेंट करू नये याविषयी त्यांना तंबी द्यावी.
अ, आपल्यामुळे म्हणून असं स्टेटमेंट केलं असेल का त्यांनी?
त्यांच्या पायाखालची वाळू घसरत आहे. मी लोकसभा मतदारसंघाचा बऱ्यापैकी दौरा केलाय, दररोज एक तालुका करतो आणि सगळीकडून महायुतीच्या उमेदवाराविषयी, महायुतीविषयी नाराजी आहे मतदारामध्ये. ते नंबर चारला आहेत. माझ्यामुळे फटका बसण्याचा प्रश्नच नाही. जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. महागाई आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतीमालाला भाव नाही, तरुणामध्ये नैराश्य आहे, इतर बऱ्याच गोष्टी आहेत. व्यापारी वर्ग नाराज आहे, दोन टक्के सुद्धा व्यापारी महायुती बरोबर नाही. आणि मी कोणाला पाडण्यासाठी म्हणून या निवडणुकीमध्ये उतरलेलो नाही किंवा कोणाला फटका बसावा म्हणून नाही. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक मी जिंकण्यासाठी इथे उभा आहे आणि मला खात्री आहे की हिंगोली लोकसभेची जे जाणकार जे मतदार आहेत ते मला या या निवडणुकीत निवडून देतील. गेल्या दहा वर्षापासून ते मला ओळखतात. हा दोन हजार चौदाच्या वेळेस सुद्धा आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा त्या मी सतत संपर्कात होतो. प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल असेल, प्रत्येक गाव असेल, कार्यकर्ते असतील, मला ओळखणारी जनता आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की मी दिल्लीची माझी मोठी प्रॅक्टिस सोडून आपल्या भागात कशासाठी आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे मतदार फार जाणकार समजदार झालाय.
की पार्लमेंटमध्ये आपण जो प्रतिनिधी पाठवणार आहोत तो प्रतिनिधी सुशिक्षित असावा, त्याला अनुभव असावा, त्याचा दृष्टिकोन विशाल असावा, आपल्या मतदारसंघातल्या समस्याची त्याला जाणीव असावी. पार्लमेंटमध्ये महत्वाचे कायदे पास होत असतात, आपल्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होत असतो. आणि अशा वेळेस आपल्या पार्लमेंटमध्ये आपला प्रतिनिधी म्हणून कोणाला पाठवायचं? हिंगोली लोकसभा जो सगळ्यात मागासलेला आहे, जिथे कोणते प्रकल्प नाही आहेत, तिथे सिंचनाचा प्रश्न असेल किंवा तरुणांचा असेल, बेरोजगारी असेल, कितीतरी प्रश्न आहेत, रस्ते आहेत, या समस्या सक्षमपणे कोण सोडवू शकेल? आणि माझे वडील आमदार होते पंच्याऐंशी ते नव्वद, दीडशे गावामध्ये त्यांनी अप्रोच रोड केले, वसमतला नवोदय विद्यालय आणलं, पन्नास साठ हजार हेक्टरला पाणी भाटेगाव कॅनलचं कुर्णा साईडला माझ्या बाबामुळे मिळालं, बस स्टँड असेल, पाझर तलाव असतील. आणि बाबांची काम करण्याची पद्धत, मंत्रालयामध्ये प्रत्येक टेबलला स्वतः जायचे, फाईल हे करून चपराशाला साहेब साहेब म्हणून काम करून घ्यायचे, असे संस्कार माझ्यावर आहेत. मी सर्वोच्च न्यायालयामध्ये पस्तीस वर्ष झालं वकिली करतोय. मी भांडून आपल्या मतदारसंघासाठी मोठे मोठे प्रकल्प आणू शकतो, आपले प्रश्न तिथे मांडू शकतो, आपल्या समस्या सोडवू शकतो. आज आपण समोर बघतोय कोण उमेदवार आहेत उभे महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे. महाविकास आघाडीच्या उमेदवारां पत्रकार तुम्हाला कल्पना आहे, बाईटमध्ये त्यांना काय बोलतात ते प्रश्न सुद्धा समजत नाही. त्यांना विचारलं की बाबा तुमची मतदारसंघासाठी काय अपील आहे, अपील म्हणजे तुमचं काय आव्हान आहे, तुम्ही काय मतदारसंघासाठी तुम्ही काय मतदारांनी का तुम्हाला मतदान करावं, का खासदार म्हणून निवडाव निवडून द्यावं, याच्यावर त्यांचं उत्तर असतं जा आणि सत्तारूढ पक्षाच्या उमेदवाराला विचारा. म्हणजे त्यांना प्रश्नच कळला नाही. पार्लमेंटमध्ये काय हे का जोक आहे का? तिथे काय तुम्ही असंच तिथे पाच पहिले पाच वर्ष तुम्हाला पार्लमेंटमध्ये काय चाललंय ते समजून घेण्यातच जाणार. त्यांनी सभेमध्ये काय म्हणतात, माझ्या घरी दोन दुसऱ्या दोन तीन पिढ्यापासून आम्ही आमदार आहेत, वडील आमदार होते, हे होत. अहो मग काय तुम्ही दुसऱ्याला संधीच द्यायची नाही, तुम्हीच घराणेशाही स्वतःच कबूल करतात घराणेशाही, फक्त टीका दुसऱ्यावर, मोदी असेच आहेत, मोदी तसेच आहेत, बाकी पण स्वतः तुम्ही काय करणार याविषयी काही बोलत नाहीये. अजून दुसरे उमेदवार महायुतीचे, त्यांच्याविषयी न बोललेलंच बरं. त्यांना विचारलं, त्यांना फॉर्म भरल्यावर साहेब तुम्हाला कोणी मतदारसंघाच्या बाहेर ओळखत नाहीत, काही नाही, प्रश्नाचं उत्तर काही सुद्धा नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.